मंडळी, तुम्हाला सुद्धा आमच्यासारखा रोज रोज तेच ते नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आलाय का? किंवा रोज नाश्त्याला काय बनवायचं ते सुचत नाही? मग उन्हाळ्यामध्ये हा पचायला हलका फुलका, पोटाला थंडावा देणारा पौष्टिक नाश्ता नक्कीच बनवा. किती स्पॉन्जी झालाय पाहू शकतात. यामध्ये ना कुठले मसाले, ना जास्तीचं तेल, ना तांदूळ, ना पोहे, ना बेसन, अगदी मस्त असा वेगळा नवीन नाश्ता आहे. इथे मी अर्धा कप मसूर डाळ आणि अर्धा कप मूग डाळ दोन्हीही स्वच्छ धुवून दीड तासांसाठी कोमट पाण्यात भिजवून घेतलंय. दोन्ही एकत्र भिजवले तरीही चालेल. इथे मला तुम्हाला दाखवण्यासाठी मी वेगवेगळे भिजवलेले आहे. सकाळी मी उठल्यानंतर साडेचारला भिजवले. आता सहा सव्वा सहाला मी नाश्ता करायला घेते. तुम्ही सकाळी लवकर उठत नसाल तर रात्री भिजवून घेतलं तरीही चालेल. त्यानंतर इथे एका बोलमध्ये आपल्याला पाव कप अगदी बारीक असा रवा घ्यायचा आहे आणि पाव कप दही घालायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल ना तर आणखीन जास्त छान चव येते. दही आंबट नसेल तर अर्ध्या लिंबाचा रससुद्धा पिळून घाला. रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करायचं. पुढची तयारी करेपर्यंत एक तीन चार मिनिटं बाजूला ठेवू, म्हणजे रवा छान असा भिजला जाईल. थोडा वेळ बाजूला ठेवू. ज्या डाळी आपण भिजवून घेतल्या होत्या त्यामधलं मी पाणी काढून टाकलं. आता ही भिजलेली मसूर डाळ मिक्सर जारमध्ये काढून घ्यायची. अगदी झटपट भिजतात या डाळी. त्यानंतर मूग डाळ सुद्धा आपल्याला मिक्सर जारमध्ये काढायची आहे. साधारण एक दोन तीन टीस्पून मूग डाळ आपल्याला उरवून घ्यायची आहे. हिचं काय करायचं पुढे सांगेलच. त्यानंतर यामध्ये अर्धा इंच आल्याचे स्लाइस करून घ्यायचे आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेते. मिरची कशी तिखट आहे त्यानुसार प्रमाण कमी जास्त करू शकतात, खूप पण तिखट करू नका. आता सुरुवातीला जमेल तितकं पाणी न घालता वाटायचं आणि नंतर गरजेनुसार थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचं, पण खूप जास्त सैलसुद्धा करायचं नाही. मूग मसूर डाळ अगदी लवकर भिजली जाते, झटपट वाटली जाते, म्हणून जास्त पाण्याचीही गरज पडत नाही. उन्हाळ्यात मूग मसूर डाळीचा नाश्ता जरूर खायला हवा, कारण ही पचायला खूप हलकी असते, वेट लॉससाठी सुद्धा मस्त आहे. तर थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घेतलं. तुम्ही पाहू शकतात खूप सैलसर मी केलेलं नाहीये, पण मस्त हे वाटलं गेलंय. तर याच पद्धतीने वाटून घ्यायचं. आता आपण दही आणि रवा भिजवून ठेवला होता त्यामध्येच हे डाळीचं संपूर्ण मिश्रण आपल्याला काढून घ्यायचं आहे. परफेक्ट असा सुंदर रंगसुद्धा आलेला आहे. आता भिजवलेला दही आणि रवा आणि हे डाळीचं मिश्रण संपूर्ण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेते. छान असं हे एकजीव करून घेतलं. आता चमच्याने किंवा हातानेच किंवा मग असं विस्कने एकाच दिशेने गोल फिरवत एक तीन ते चार मिनिटं हे बॅटर आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून एक दोन तीन चमचे पाणी मी इथे वाढवते. कन्सिस्टन्सी मी तुम्हाला शेवटी दाखवेलच. गरजेनुसार पाणी घाला. साधारण पाव कप ते अर्धा कपच्या जवळपास सुरुवातीपासून आत्तापर्यंत पाणी लागेल. खूपसुद्धा सैल करू नका आणि अगदीच घट्ट ठेवू नका. असं फेटून घेतलं ना की नाश्ता मस्त स्पॉन्जी होतो. आता फेटून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. परफेक्ट असं बॅटर तयार झालं. आता आपण दोन तीन चमचे जी भिजलेली मूगडाळ उरवून ठेवली होती अख्खी, ती सुद्धा घालून एकजीव करायची. नाश्ता खाताना ही मूगडाळ दाताखाली येते ना, चवीला खूप मस्त लागतो नाश्ता.
आता यामध्ये दोन चमचे साधं कच्चं रिफाईंड ऑइल आपल्याला घालायचं आहे, साधं रोजच्या वापरातलं तेल. तेल घातल्याने नाश्ता मस्त मऊ लुसलुशीत होतो, खाताना घशात अजिबात अडकत नाही. एकजीव करून घेतलं. या पद्धतीची कन्सिस्टन्सी आहे, अगदीच पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही, तुमच्या लगेच लक्षात येत असेल. चला आता यामध्ये आपल्याला एक टीस्पून साधा लेमन फ्लेवरचा इनो घालायचा आहे. इनो घालायचा नसेल तर अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा घातला तरीही चालेल. इनो किंवा सोडा दोन्हींमधून एक घालावं लागेल. लगेच भरभर मिक्स करायचं आहे आणि हा नाश्ता आपल्याला वाफवायला ठेवायचा आहे. इनो घालण्याआधी मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि ज्या ताटामध्ये नाश्ता वाफवायचा आहे त्याला सुद्धा मी तेल लावून घेतलं आहे. त्यानंतरच इनो घालायचं आणि मिक्स करून हे वाफवायला घ्यायचं. म्हणजे इनो ॲक्टिवेट असताना लगेच वाफ बसली की नाश्ता मस्त जाळीदार लुसलुशीत होतो. तर कढईमध्ये पाणी गरम झालंय, त्यामध्ये स्टँड ठेवलंय. या ताटामध्ये मी वाफवून घेणार आहे, याला मी तेलसुद्धा लावून घेतलंय. लगेच हे मिश्रण यामध्ये घालायचं. हा नाश्ता दिसायला जरी ढोकळ्यासारखा असला ना तरी एक पर्सेंट सुद्धा हा चवीला ढोकळ्यासारखा लागत नाही, चवीला वेगळाच आणि अप्रतिम असा लागतो. मी तर विहानच्या डब्याला सुद्धा देते. वरतून थोडेसे चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची पावडर भुरभुरायची, थोडीशी कोथिंबीर घालायची, कारण वाफलल्यानंतर याचा रंग पिवळसर होतो आणि हे दिसायला खूप छान दिसतं. आता लगोलग यावर झाकण ठेवायचं. सुरुवातीचा एक मिनिटं गॅस मोठा ठेवायचा, नंतर गॅस मध्यम करून पंधरा मिनिटं हा नाश्ता छान वाफवून घ्यायचा आहे. नाश्ता वाफवतोय तोपर्यंत माझी खूप आवडीची झटपट चटणी करूया. दोन मोठे चमचे डाळवं घेतलं, त्यामध्ये अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलंय, डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरीही चालेल. हिरवी मिरची घेतलेली आहे, त्याचसोबत थोडेसे आल्याचे काप घ्यायचे. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. एक लहान आकाराच्या लिंबाचा रस घालते. लिंब खूप लहान आहे आणि त्यामध्ये रससुद्धा जास्त नाहीये म्हणून मी संपूर्ण एका लिंबाचा रस घालते. तुम्ही गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. त्याचसोबत कोथिंबीर घालायची आहे, रंग सुगंध चव मस्त येते. अर्धा टीस्पून साखर आणि चवीनुसार मीठ घालायचं. सुरुवातीला पाणी न घालता नंतर गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. मस्त झटपट चटणी तयार झाली. तडका आपण हिला नंतर देऊया. तर एक पंधरा ते सोळा मिनिटं मध्यम आचेवर हा डाळीचा ढोकळा किंवा डाळीचा नाश्ता मी वाफवून घेतलाय. परफेक्ट असा वाफवला गेलेला आहे. टूथपिक किंवा सुरी रोवून पाहायची, ओलं पीठ लागून आलं नाही म्हणजे पर परफेक्ट शिजलेला आहे. ओलं लागून आलं तर एक तीन चार मिनिटं अजून वाफवून घ्या. हे नाश्त्याचं ताट बाहेर काढून एक पंधरा मिनिटं पंख्याखाली गार करून घेतलं. हलकं असं कोमट झालेलं आहे, खूप गार नाही आहे आणि खूप गरम नाही आहे. आता याचे आवडेल तसे काप करून घ्यायचे. मी साधे ढोकळ्यासारखेच काप करून घेते. हलक्या कोमटमध्ये कट करायचे. बाहेर ताट काढल्या काढल्या लगेच कट केले ना तर व्यवस्थित असे काप होणार नाही किंवा याचे व्यवस्थित ढोकळे कट होणार नाही, म्हणून हलक्या कोमटमध्ये आणि संपूर्ण गारसुद्धा करू नका, कारण हा मूग मसूर डाळीचा ढोकळा किंवा नाश्ता हलका कोमट कोमट चवीला खूप मस्त लागतो. गार झाल्यावर तर चांगलाच लागतो. तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. पाहू शकतात किती परफेक्ट जाळीदार लुसलुशीत असे हे ढोकळे किंवा मूग मसूर डाळीचा नाश्ता तयार झाला आहे. ढोकळे तर आपण म्हणू शकत नाही कारण ढोकळ्यांसारखी चव नाही आहे, फक्त दिसायला आहे. चवीला इतके भन्नाट लागतात ना, फौजींना सुद्धा हा नाश्ता खूप आवडला होता. जाळी पहा याची काय जबरदस्त आलेली आहे, रंग सुरेख आलाय, स्पॉन्जी झालेला आहे. नंतर तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते बरं का. अजिबात क्रम्बल पडत नाहीये, याचा अर्थ तुम्हाला कळत असेल हे अजिबात कोरडे नाहीये आणि घशात अजिबात दाटणार नाहीये. तर ढोकळे आपले तयार आहे, चटणी तयार आहे. झटपट तडका करूया. तेल गरम केलंय, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, दोन लाल सुक्या मिरच्या घातल्या आहेत, त्या मी चटणीवर घालणार आहे म्हणून दोन्ही तडका आपण एकत्र करतोय. मोहरी छान तडतडली की जिरे घालायचे, असेल तर कढीपत्ता सुद्धा घाला. माझा आज नेमका संपला होता आणि सकाळी सकाळी करतोय ना, त्यामुळे मग नाहीये कढीपत्ता. मिरची आणि मस्त हा चुरचुरीत तडका चटणीवर घालायचा. त्यानंतर उरलेल्या तडक्यामध्ये एक टीस्पून पांढरे तीळ घालायचे आणि मग हा तडका मूग मसूर डाळीच्या नाश्त्यावर घालायचा. मस्त असा परफेक्ट नाश्ता आहे मंडळी. वेट लॉससाठी करत असाल, तेल नको असेल टोटली स्किप करू शकतात, हवं तर थोडंसं तूपसुद्धा घालू शकतात. मस्त हे मऊ लुसलुशीत ढोकळे, सोबत अशी ही नारळाची चटणी, मुलांना हवं तर टोमॅटो केचप द्या. आहा, एकतर पचायला इतके हलके फुलके आहे ना, चवीला तर जबरदस्त लागतात, ॲसिडिटी वगैरे काहीच होत नाही आणि पोटभरीचे आहे. कधी कधी आम्हाला दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणात भाजी चपाती खावीशी वाटली नाही ना, तेव्हासुद्धा मी नक्की बनवते. तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, पहा कसली जबरदस्त जाळी आलेली आहे आणि स्पॉन्जी पहा किती मस्त झालाय. आठवड्यातनं एकदा तरी हा नाश्ता आमच्याकडे होतोच होतो. तर मंडळी, तुम्हाला कशी वाटली ही आजची वेगळी नवीन रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कृपया तुमचं एक महत्त्वपूर्ण Like नक्की करा माझ्या मोटिवेशनसाठी. टेस्ट करून पाहूया. ही चटणी तर माझी ऑल टाईम फेवरेट आहे, तुम्ही मला आधीपासून फॉलो करत असाल तर माहीतच असेल. खूप मस्त झाले, नक्की करून पहा. मी म्हणते म्हणून उद्याच करा, मी तर म्हणेल वीकेंड स्पेशल. तर मंडळी चला परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. उन्हाळा विशेष असेच हलके फुलके नाश्त्याचे पदार्थ पाहायला आवडतील का ते सुद्धा कमेंट करून जरूर कळवा.